अंशतः अनुदानित शिक्षकांचे जालना, हिंगोली, संभाजी नगर, अकोला, उस्मानाबाद व इतर जिल्ह्यांमध्ये आत्मदहन आंदोलन. जालन्यात अंशतः अनुदानित शिक्षकांनी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला आहे. जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या शिक्षकांनी अंगावर डिझेल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला आहे. सुदैवाने पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला आहे. जालना जिल्ह्यातील अंशतः अनुदानित शिक्षकांनी आज विविध मागण्यांसाठी जालना जिल्हाधिकारी कार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा काढला होता. या दरम्यान काही शिक्षकांनी अंगावर डिझेल ओतून घेत आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला असून आत्मदहनाचा प्रयत्न करणाऱ्या चार शिक्षकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. यानंतर पोलिसांनी या आत्मदहनाचा प्रयत्न करणाऱ्या शिक्षकांना ताब्यात घेतलं आहे. यात काही महिला शिक्षकांचा देखील समावेश होता. यावेळी शिक्षकांकडून शंभर टक्के अनुदान मिळालंच पाहिजे अशा घोषणा लावण्यात आल्या. जालन्यात अंशतः अनुदानित शिक्षकांनी विविध मागण्यांसाठी जालना शहरातील अंबड चौफुली ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पायी मोर्चा काढला. शिंदे सरकारच्या काळामध्ये बावन्न हजार शिक्षकांना वाढीव वीस टक्क्यांचा टप्पा मंजूर केला होता. मात्र या अधिवेशनामध्ये त्यासाठी कोणतीही तरतूद न मिळाल्याने राज्यभरातील अंशतः अनुदानित शिक्षक आक्रमक झाले आहेत. आज अंशतः अनुदानित शिक्षकांनी आक्रमक होत जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला असून सामूहिक आत्मदहनाचा इशारा दिला होता.